हे का तर्फेला आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय गेली दोन अडीच वर्ष ही घटना सरकारची आणि आता हे काही महिने हे भाजप सरकारचे ह्याच्यात मुंबईला जसं लुटलं जात आहे मुंबईचे हाल केले जातात आणि एकंदर महाराष्ट्राचे जे हाल केले जातात हे लोकांसमोर आहेतच गेले एक दीड वर्ष मुंबईतल्या प्रत्येक मतदारसंघातून प्रत्येक वॉर्डातून पाण्याचा एक मोठा प्रश्न सगळ्यांसमोर आलेला आहे कुठे पाण्याचा दाब कमी आहे म्हणजे प्रेशर कमी आहे कुठे पाणी पुरवठाच होत नाहीये कधीतरी अनियमित पाणी पुरवठा होतो कधीतरी आपण पाहतोय की गढूळ पाणी येतं अगदी आमच्या सोसायटीमध्ये असेल आजूबाजूच्या सोसायटीमध्ये असेल मग उपनगर असेल किंवा शहर असेल आणि ह्याच्यातून सामाजिक वाद निर्माण कोणाला वाटतं की जास्तीत जास्त पाणी हे हाय ला जातं चाळींना वाटतं दुसरीकडे पाणी जाते आ, स्लम्स न वाटत तिकडचं पाणी वेगळीकडे वळवलं जाते हाय ला वाटतं की मॉलमध्ये वळवलं जाते पण एकंदर मुंबई महानगरपालिकेकडून अनेकदा हा प्रश्न विचारून पण आणि मागच्या पण आपण पाहिलं असेल डीपीसी मध्ये पण हा प्रश्न विचारला गेला. आम्ही अनेकदा house मध्ये हा प्रश्न विचारला आहे की पाणी नेमकं मुंबईच गेलंय कुठे? आणि हे गढूळ पाणी का येतंय सगळीकडे? अजूनही उत्तर आलेलं नाही दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय हवामान बदल आणि एकंदर खराब हवा हे मुंबईला जो धक्का बसायला लागलेला आहे. आज पण तुम्ही कुठूनही पहा मुंबईला मुंबई ही दिसत नाही अशी झालेली आहे. अक्षरशः तुम्ही सिलिंग वर पाहायला गेलात तर मुंबई सिलिंग वरन दिसत नाही आणि सिलिंग वरन देखील शंभर मीटरच देखील अंतर आपण पाहू शकत नाही पण ह्याच्यावर AQI म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्स जेवढं खराब होत चालले मुंबईच चा। जवळपास वई महानगर पालिका असो किंवा राज्य सरकार असो पॉल्युशन कंट्रोल बोर्ड तर भलतीकडेच म्हणजे त्यांच्या नोटिसा मारणं सुरु असतं काय कुठे काय नोटीस करतात माहित नाही पण प्रदूषणावर कुठेही काम दिसत नाहीये आणि महत्वाची गोष्ट म्हणजे राज्य सरकारकडून उपाय योजना तो सोडा नागरिकांना आणि मुंबईकरांना उत्तर द्यायला देखील कोणी पुढे येत नाही हे अशी हाल सगळीकडे झालेले आहेत तसंच मुंबई सगळीकडेच खोदून ठेवलेली हो आहे मग ही कुठची रस्त्याची काम आहेत कुठे सिवर लाईन काढले कुठे काय काढले पण नागरिकांची संवाद हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका नसल्यामुळे नगरसेवक नसल्यामुळे आणि कुठेही प्लॅनिंग नसल्यामुळे हे आपलं दिसतंय की संवादच नाही आणि हे सगळं होत असताना ईस्ट इंडिया कंपनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी शंभर वर्षापूर्वी पण अदानी समूह जे मुंबई गिळायला निघालेला आहे हाच अदानी समूहाला जेवढ्या काही सवलती हे भाजप सरकार देत आहे आम्हाला असं कळण्यात येत आहे की मुंबईकरांवर जेव्हा आता केंद्राचं बजेट अर्थसंकल्प मांडला जाईल आणि आता राज्याचा अर्थसंकल्प मांडला जाईल मुंबईकरांवर एक वेगळा कर येणार आहे तो म्हणजे अदानी कर आपण जे कर भरतो त्याचा फायदा हा अदानीला होत आहे एकंदर आपण पाहिलं तर धारावी पुनर्विकास प्रकल्प जो आहे पुनर्विकासाला कोणालाही विरोध नाही पण प्रत्येक धारावी कर हा पात्र ठरला पाहिजे त्याला घर मिळालं पाहिजे त्याला चांगलं मोठं घर मिळालं पाहिजे तिथेच उद्योगधंद्याचं एक साधन असायला पाहिजे जे मायक्रो इंडस्ट्रीज आहेत तिथे ते, ते असायला पाहिजे तिथे आपला फायनान्शियल सेंटर असायला पाहिजे ही विजन घेऊन आम्ही पुनर्विकास हा तिकडचा धारावीचा मांडत होतो लोकांसमोर पण आणला होता निवडणुका जिंकलो असतो तर अर्थात आम्ही पुन्हा एकदा टेंडरला गेलो असतो पण आता अदानीच सरकार आलेलं आहे अदानी समूहाचं सरकार आलेलं आहे भाजप सरकार म्हणजेच अदानी समूहाचा सरकार आणि हे आल्यानंतर जे कुठचेही आमदार आधी खोटं बोलत होते भाजपचे असतील मिंद असतील मदर डेअरीचा प्लॉट हा आम्ही रद्द करून पुन्हा एकदा तिथे गार्डन बनवू ही बातमी परवाकडे चाललेली आहे की धारावी पुनर्विकासासाठी बाजारभावापेक्षा दहा पट कमी दराने कुर्ला मदर डेअरीचा प्लॉट दिला जात आहे ही परवाची बातमी आहे अशीच आज अजून धक्का एक धक्कादायक बातमी आली ती म्हणजे स्टेट टू बीएमसी क्लिअर असेल मुलुंड मध्ये तिकडचे स्थानिक भाजपच्या आमदारांनी खोट बोलले होते की आम्ही मुलुंडमधले जे पीटीसी आहेत आणि पी आहेत ते रद्द करू सरकार येऊन त्यांच्या डेअरीचा प्लॉट हा अदानीला देणार नाही सरकार येऊन त्यांचे तीन चार महिने झालेले दहा ता, पट कमी बाजारभाव त्यांनी दिलेला आहे आणि तसंच आपल्याला आठवत असेल काही महिन्यांपूर्वी मुंबई महानगरपालिकेकडून देवणारचं डम्पिंग ग्राउंड हे घेतलं होतं आणि दिलं होतं धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट ला म्हणजे कचऱ्याच्या ढिगावर धारावीतले लोकांना नेऊन बसवणार असं अदानीने ठरवलं होतं त्यावेळी देखील मुंबई महानगरपालिकेने विरोध केला होता मुंबई महानगरपालिकेचा विरोध साठी होता की आमचं डम्पिंग ग्राउंड जर गेलं तर मुंबईचा कचरा जाणार तरी कुठे लँडफिल असायला पाहिजे डंपिंग ग्राउंड नसलं तरी लँडफिल असायला पाहिजे पण त्यावेळी विरोध केल्यानंतर देखील जे घटना बाह्य मुख्यमंत्री होते अर्थात अदानी त्यांचे मालक होते त्यांनी अदानीची सेवा करत असताना तो प्लॉट दिला अदानीला. आज कळण्यात येत आहे की मुंबई महानगरपालिकेला राज्य सरकारने आदेश दिलेले आहेत की तो प्लॉट परत घ्या दोन अडीच हजार कोटी तीन हजार कोटी जेवढेही लागतील लेगसी वेस्ट जो असतो म्हणजे कचरा आतापर्यंत जो जमा झालाय त्याच्यावर खर्च करा बायोमायनिंग करा आणि मग तो प्लॉट साफ स्वच्छ करून अदानीला द्या खर तसं पाहिलं गेलं तर मुलुंड मध्ये आपण पाहतोय तिथे तर आज लोक रस्त्यावर उतरलेलेच आहेत अजून एक दोन ठिकाणी जिथे असे डंपिंग ग्राउंड होते जसं आपल्याला आठवत असत गोराईचं डम्पिंग ग्राउंड होतं ते आमचं महापालिकेत सत्ता असताना आम्ही ते बायो माइनिंग करून बंद केलं डंपिंग ग्राउंड आणि तिथे चांगलं एक उद्यान केलं तसंच हे देणार झालं उद्यान होऊ शकलं असत पण ते न करता सगळ्या जमिनी ह्या अदानीच्या घशात घालायच्या जणू काही मुंबई ही आता पूर्ण ईस्ट इंडिया कंपनी नाही आता नवीन कंपनी कुठची तर अदानी कंपनी ह्या देऊन टाकायची मग सगळ्या प्लॉट्स असतील अदानीला रेक्लेमेशनचा प्लॉट अदानीला कुठचाही नवीन टेंडर असेल अदानीला पाण्याचं असेल अदानीला विजेचं असेल अदानीला सगळं काही अदानीला द्यायचं हा अदानी कर नवीन काय नक्की म्हणजे एफ त्यांच्याकडून घ्यायचा टीडीआय त्यांच्याकडून घ्यायचा अदानी धारावीच्या प्रीमियम जे सात हजार कोटी आहेत ते मुंबई महानगरपालिकेला भरणार नाही आणि आता जे आपण मुंबई महानगरपालिकेला कर भरतो म्हणजे साडेसात हजार कोटी तर गेलेच त्याच्यातून हे अडीच हजार कोटी आपल्या करातून हे देतील पूर्ण स्वच्छ करून अदानीला खर तर हे अडीच हजार कोटी आहेत ते तुम्ही आमच्या मुंबई महानगरपालिकेच्या सेवेकरांना देऊ शकता BSC ला देऊ शकता ज्याला गरज आहे आज अडीच हजार कोटीची अनेक गोष्टी आहेत म्हणजे आम्ही काल परवा कडे पाहिलं प्रस्ताव पाण्याच्या दरवाढीचे आहेत आपण पाहतोय BSC च्या दरवाढीचे प्रस्ताव आलेले आहेत profit tax च्या दरवाढीचे प्रस्ताव आलेत म्हणजे जो काही बोजा आहे जो काही लोड आहे तो मुंबईकर आणि जी काही जमीन आहे ती अदानी हा कुठचा न्याय भाजपने आणलेला आहे आणि ह्याच्यातच जर मुंबईकर आक्रोश करत रोषातून उतरले रस्त्यावर तर ह्याला जबाबदार पूर्णपणे भाजप आणि त्यांचे खरे मालक म्हणजे अदानी हे ठरते सगळे डॉक्टरचे डेपोस अदानीला सॉल्ट पॅन लँड अदानीला म्हणजे आम्ही मेट्रोसाठी मागत होतो तर जी सॉल्ट पॅन नव्हती त्याला तुम्ही सॉल्ट पॅन दाखवलं मग हे सगळं का चाललं तुम्ही राज्य सरकार काही जनतेसाठी आणलं निवडून ईव्हीएम मधून की अदानीसाठी आणलं निवडून कदाचित असेल सुद्धा ते ना ना हे जे सरकार निवडलं गेलं आहे ईव्हीएम मधून असेल जे काही त्यांनी गफले केले त्याच्यातून असेल जे बहुमत तुम्हाला मिळालंय ते तुम्ही अदानी साठी मिळवले की जनतेसाठी मिळवले हे तरी सांगा आम्हाला म्हणजे मुंबईकरांना काही आवाजच नाही का मुंबईकरांना तुम्ही एक इंच जागा घेऊन दाखवा किती ती SRS चे project चं रखडले किती आता आम्ही जो मध्ये प्रस्ताव आणला होता जो house मध्ये मुख्यमंत्री महोदयांनी मान्य पण केला की कलेक्टर collector टू to free hold करायला तुम्ही एक percent वर आणा ते पाच percent वर ठेवतात अजून एक वर आलं नाहीये ते अजून मान्य झालं नाही निवडणुकीच्या तोंडावर मान्य होईल पण हे सगळं मुंबईकरांना कुठेही सवलत नाही मुंबईकरांचा profit tax भाजप वाढवणार मुंबईकरांचा पाण्याचा दर भाजप वाढवणार लाडक्या बहिणींना अजून installment सुरू झालेत की नाही पण एकवीसशे चे सुरू झाले आहेत म्हणजे ज्या काही सरकारी योजना आधी इथे दाखवत होते ही सगळी फसवणूक होती गुंतवणूक कुठची तर अदानीची इमोशनल गुंतवणूक ह्याच्यात झालेली नाही मी त्यांना आता ते विचारलंच नाही कारण महत्वाची गोष्ट हीच आहे आपण पाहताय ठेवी ज्या होत्या आमच्या वेळी अर्थसंकल्पात प्रत्येक पैसा पैसा रुपया रुपया आम्ही दाखवायचो आणि प्रत्येक प्रोजेक्टच्या अगेन्स्ट असायचो आता ठेवी सगळ्या अदानीच्याच बँकेत चालल्यात अनेक अशी तपासतात ना आता परवाचं पण अजून मला वाटतं सी पीनी उत्तर दिलं नाहीये म्हणजे हे गोविंद पंसरे हत्याकांड जसं आहे तसं परवाच सगळीकडे एक मोठं हे झालं की आता बांग्लादेशी घुसलेत आणि हमला करत आहेत मग पोलिस कमिशनरने आम्हाला सांगू ना की गेल्या दहा वर्षांमध्ये किती बांग्लादेशी घुसलेत किती आयडेंटिफाय झालेत किती काढले गेलेत आणि खरोखर जर तिथून येत असतील ते अपयश केंद्रीय गृहमंत्र्यांचं आहे त्यांच्यावर मी उत्तर देत नाही पण आज एक महत्वाचा विषय अजून एक मांडतो जो मी एमएमआरडी मध्ये मांडला आहे आणि फडणवीस साहेबांनी मी पत्र देखील लिहिलेलं आहे हेच आहे की आता आम्ही ऐकलं की एल्फिन्सिनचं ब्रिज या फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात पाडला जाणार आहे किंवा बंद केलं जाणार आहे मी त्यांना विनंती केली की ठीक आहे तो आम्ही वर्डीशुडी कनेक्टर साठी पाठपुरावा करत आहोत गती मिळालीच पाहिजे आज पण आम्ही रिव्ह्यू घेतला पण ब्रिज जो आहे तो महत्वाचा आहे आता कनेक्टर आणि आता सायनचा ब्रिज बंद आहे गोखले पुलाचं तर काय मोठं चौकशी करू असं करू अमुक करू पुढे गोखले ब्रिजचं नावच नाही घेतलंय भाजपाने त्यांच्याच कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं आहे पण असं ते जरी असलं तरी आता एल्फेनसिनचा ब्रिज बंद करू नये परीक्षा झाल्यानंतर बंद कराव्या कारण मुलांना मुलींना कुठेही गैरसोय होऊ नये ठीक आहे काही काही ठिकाणी एक बेसिक ड्रेस कोड आपण समजू शकतो पण त्याच अतिरिक्त पण होऊ नये त्यांनी जर बेसिक ड्रेस कोड लावला असेल तर ठीक आहे बघू आता काय केलं त्यांनी नक्की पहिलं महानगरपालिकेच तर घ्या बघ आता पहिलं तर आज अदानी बद्दल बोलूया मग बाकीच्या विषयांबद्दल बोलू हे हे चॅनल दाखवते का अजून लाईव्ह महापालिकेच्या निवडणुकीबद्दल त्यांना बोलू द्या आम्ही विरोध करत नाहीत का जिथे विरोध करायची गरज आहे का बघा एक तुम्हाला सांगतो आज जे महत्त्वाचे विषय या राज्यात आहेत मग ते बीडचा आक्रोश असो परभणीचा असो ह्या सगळ्यांवर विरोधी पक्ष म्हणून आम्ही सगळेच महाविकास आघाडी म्हणून रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि मुख्य गोष्ट हिच आहे की लोकांचं ऐकायचंच नाही असं राज्य सरकारने ठरवलंय का हे देखील दे त्यांनी एकदा सांगावं आम्हाला अजूनही आशा आहे अपेक्षा आहे मुख्यमंत्र्यांकडून की ज्यांनी हाऊसमध्ये सांगितलं की आम्ही विरोधी पक्षांसोबत काम करू महाराष्ट्राच्या हितासाठी काही आम्ही चांगले सजेशन देत असू आम्हाला सांगा बरं आहे चुकीचं वाईट आहे सांगा स्पष्टपणे सांगा त्यांना प्रोटेक्शन कोणाचं आहे? मंत्रिमंडळात कुठच्या हे प्रोटेक्शन आहे? आणि आमच्याकडे असे जेव्हा आरोप झाले होते तेव्हा उद्धवसाहेबांनी जेव्हा आरोप झाले तेव्हा त्यांना काढून टाकलं होतं. एक मुंबई मुंबईकर होने के नाते मुझे यही दर्द है की मुंबई की आवाज आज इस राज्य सरकार में सुनाई नहीं देती कोई सुनने के लिए तैयार नहीं है अगर आप देखिए तो रास्तों के बुरे हाल है हर जगह खोद के रखा है हर जगह डिगिंग चल रही है कभी श्योर लाइन के लिए हो कभी कुछ और इसलिए हो रास्ते के काम जो होते हैं जैसे कल ही मैंने सुना जो आरे में रोड हुआ है उसे वापस करने को कहा है क्योंकि कॉन्ट्रैक्टर ने बहुत खराब तरीके से रोड किया है अगर हमारे समय ये होता था तो हमने उनको कंप्लेन की कार्रवाई की और अरेस्ट भी करके दिखाया था ब्लैकलिस्ट भी करके दिखाया था लेकिन यही एक सरकार है भाजपा की कि कोस्टल रोड में कभी क्रैक आता हैं कभी किसी हाईवे पे आते हैं कभी आरे के रोड में आते हैं लेकिन कॉन्ट्रैक्टर अपनी मस्ती में है सरकार अपनी धुन में है त्रस्त है, हैरान है तो मुंबई कर है और यही हाल आज मुंबई करके हुए अगर आप देखें तो मुंबई में हवामान एयर क्वालिटी बहुत ही खराब होते जा रही है लेकिन न सरकार से कोई कार्रवाई है ना कोई जवाब आ रहा है ना कोई बात सुनने के लिए सामने आ रहा है खराब क्यों uh, हो रहा है मुंबई में किसी को मुंबई के बारे में इस राज्य सरकार में पड़ी ही नहीं है और ये होते हुए मैं यही सवाल पूछना चाहता हूँ कि जो भारी संख्या में आप जीत हासिल किए आपने फिर वो ईवीएम की जीत हो या जो भी हो जो भी जुगाड़ आपने किए हो

अच्छा घर मिले उनके जो व्यवसाय है पारंपरिक व्यवसाय है वो चलते रहे वहां फाइनेंशियल सेंटर भी आए लेकिन हमने इसी बात को विरोध किया था कि जहां से वो अभी हटाए जाएंगे कभी, कभी दहीसर में कभी पहाड़ी गोरेगांव में कभी माहिम में कभी किसी को लाएंगे कंजुर मार्ग में किसी को लाएंगे कुरला में इसे हमने भी विरोध किया था और तब झूठ बोलने वाले भाजपा और मंदेगुट के लोग थे जिन्होंने कहा था कि मुलुंड के पीटीसी हो प्रोजेक्ट ट्रांसिट कैंप हो या फिर के मदर डेयरी का प्लॉट हो यहाँ धारावी से लोग नहीं आएंगे एक तो धारावी के लोगों को वहां जाना भी नहीं है उनको वही रिहेबिलिटेशन चाहिए और इनको भी ये नहीं चाहिए कि कोई किसी को बिना पूछे हुए किसी गार्डन का प्लॉट हो या ओपन प्लॉट हो वहां बिल्डिंग बनाए क्योंकि उनको भी पता है कि भाजपा का असल मालिक ये अदानी है आज अगर आप देखें तो तीन चार दिन पहले की ये न्यूज है ये खबर है कि धारावी पुनर्विकास के लिए दस कम रेट में मदर डेयरी का प्लॉट दिया गया है दस प्रतिशत और दस प्रतिशत नहीं दस गुना कम प्रतिशत तो बहुत कम होता है दस गुना कम ये गुना पे गुना चढ़ते जा रहे हैं, दस गुना कम और आज ये खबर आई है कि देवनार का जो डंपिंग ग्राउंड था उसे बीएमसी का विरोध होते हुए भी डीआरपी को दिया गया धारावी रीडेवलपमेंट रेव, रेव, प्रोजेक्ट को दिया गया और आज स्टेट ने कहा है कि तीन करोड़ खर्चा कीजिए इस पे क्लीन कीजिए यानी ये पैसा मुंबई का है ये कर हमारा है

उनका ये अधिकार है कि दुनिया में सबसे अच्छे जो बोर्ड्स होते हैं या देश में सबसे अच्छे जो बोर्ड्स हैं उनको वो बोर्ड्स की परीक्षा देने का अधिकार होना चाहिए व्यवस्था हमने की थी सी बी एस सी आईसीएसई आई बी आई जी सी एस सी ये सारे बोर्ड एस एस सी के साथ लाए थे मुंबई के जो म्यूनसिपल स्कूल्स है लगभग तीन लाख विद्यार्थी पढ़ते हैं उसमें इंग्लिश है सेमी इंग्लिश है मराठी है हिंदी है गुजराती है उर्दू है तमिल है तेलुगु है कन्नड़ा भाषा ये सारी भाषाओं में पढ़ते हैं टेक्नोलॉजी हमारी एक नई भाषा हमने लाई थी तो ये सारी चीजें हम कर रहे थे अभी इसमें अपनी अपनी सोच हो सकती है लेकिन मेरा ये मानना है कि हर एक नागरिक को एग्जाम देने का अधिकार होना चाहिए और ये जो टिप्पणी कर उस पर मैं जवाब नहीं दे रहा हूँ ये मैं अपनी बात कह रहा हूँ गंदगी से मैं मुंह नहीं लगता कोई लोग उसमें उलझना चाहते हैं मैं उसमें जाता हूँ मुंबई देखिए कहीं कहीं यही बात होती है कि कहीं उसका भी क्लैरिफिकेशन आना बाकी है जरूरी है कि क्या ड्रेस कोड है अगर कोई सभ्यता का ड्रेस कोड मंदिर या किसी भी धर्म स्थल में जाना हो तो ठीक है वो एक बेसिकली दुनिया भर में आप कहीं भी जाओ तो ब, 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 मंदिरों में होता है आज बहुत ही खराब अवस्था नहीं देखिए इसमें दो तीन चीजें हैं एक तो जिनकी मौत तो श्रद्धांजलि अर्पित करते ही है जो घायल है हम यही प्रार्थना करते हैं कि जल्द से जल्द वो ठीक हो जाए और आ, वहां दर्शन ले पाए लेकिन ये व्यवस्था पे काफी सारे जिन उगर, आ, आ, ये करता है, करता है है निर्माण जितना खर्चा एडवर्टाइज पे हुआ है जितना खर्चा वी आई पी सर्विसेज पे हुआ है हमारी यही उम्मीद है कि जैसे वी वी आई पी को इतनी सर्विसेज दी जा रही आम जो नागरिक है जो भक्त है उसे भी उतनी ही सर्विस दी जाए खर्च किए नहीं वहाँ के जो मुख्यमंत्री जी उन्होंने इस पे मैं यही अपेक्षा करता हूँ कि कुछ बयान देंगे इस पे ने दुर्देवी आहे आम्ही जसं सांगितलं की एक तर श्रद्धांजली अर्पित करतो जे गेले ते जे जख्मी असतील ते लवकरत लवकर बरे होऊन पुन्हा एकदा तिथे दर्शन जावे पर महत्वाची गोष्ट ही की एवढा सगळा खर्च होऊन एवढा सगळा ऍडव्हर्टाइजिंग हो जेवढं व्ही व्ही सर्व्हिसेस वर uh, लक्ष दिलंय आहे तेवढीच आमची अपेक्षा आहे आणि <coughs> खात्री आहे की इतरांसाठी पण केलं असेल. आय थिंक मुंबईकर्स विल इव्हेंच्युअली कम आउट ऑन द स्ट्रीट डिस्पाइट एनी पीपल ट्राइंग टू होल्ड देम बॅक इफ यू सी मुंबई हॅज बीन फेसिंग ऍब्सोल्युट इनजस्टिस अँड अ लूट ऑफ इट्स लँड अँड टॅक्सेस ऍट द हँड्स ऑफ द अदानी ग्रुप. be it the Dharavi redevelopment project, which under the garb of redevelopment is only looting lands in Mumbai, be it in Dharavi, be it in Mulun, be it in Kurla, be it in Ghatkopar, be it in Kanzurmar, be it in Worli, be it in Mahim, be it wherever. The problem is not with redevelopment. The problem is with the loot of this land, be it the exemption of paying premiums to the tune of almost 7,500 crores, or then this land in Kurla is being given at 10 times less the cost of the mother dairy or this devna project. now, the point is, if you're spending 3,000 crores on biomining and giving it back to adani group, why can't the adani group spend it once it's within with them? Uh, the adani group forcefully took it away from bmc despite bmc's objections a year ago. now they're wanting mumbai cars to spend on it and give the land back to them. why should mumbai suffer? and what i have heard is basically the finance minister in the centre and in the state, both are going to apply a new tax on mumbai called adani tax because Everything that we do is now linked to Adani. Sir, a letter is written to uh, education minister by one of the ministers of uh, Maharashtra. Uh, nah, I don't the want to go into that issue. What is more important for me right now is Adani uh, group looting our city. <laughs>

एक दिल्ली एक महत्वपूर्ण राज्य है उसकी अगर बात करने जाए तो मुझे लगता है और ये मेरी उम्मीद रहेगी कि जिन्होंने काम किया जैसे आम आदमी पार्टी है उनको ही जिताया जाएगा ये हमारी उम्मीद है और ये विश्वास भी है थैंक यू